शेतकरी मित्रांनो, पाठीमागं तुम्ही माझ्या पाहू शकता हे काय, हे मित्रांनो भात आहे. आता भात असतं हिरवं, पण हे या ठिकाणी तुम्हाला लालसर काळा असं भात दिसतंय. तर हे काय आहे नक्की? तर हे भात आहे मित्रांनो, आणि ही जात वेगळी आहे. याचं उत्पन्न, याची जात कोणती आहे आणि हे कशा पद्धतीने याचं उत्पन्न भेटतं आणि याची लागवड कशा पद्धतीने केली जाते याबद्दलची संपूर्ण माहिती तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर मित्रांनो, हे आहेत आपले शेतकरी. तर शेतकरी मित्रांना तुमची ओळख करून द्या.
नमस्कार, सुनील नथुराम पाटील, बेलोडी, बेलोडी खुर्द या गावचा रहिवासी.
नमस्कार. तर ही जात आता इतर भात आपण ज्यावेळी बघतो त्या भातांचा कलर वेगळा असतो, तर ह्या भाताचा कलर असा काळसर लालसर असा दिसतोय. मग ह्याची वैशिष्ट्य काय आहेत?
नाही, तसं काय नाही. हे भात जरी समजा उद्या पोशालं का नाही की याचा कलर परत बदलतो.
हा, बदल.
हां, बदलतो. आणि जरी समजा त्याचा जरी भात जरी असेल तरी भात जरी काळपट जरी दिसलं तरी त्याच्यातले आतलं जे हे आहेत का नाही तांदूळ आहेत, हा, ते पांढराच असतो, पांढराच असतो.
तांदूळ असतात तो पांढराच नॉर्मल भातागतच दिसतो.
हा
म्हणजे हे फक्त असं काडाला आणि पानालाच अशा पद्धतीने दिसतंय ही.
हा, अशा पद्धतीने. आणि नंतर जरी वाळलं नाही गावात जरी तरी ते सफेद उठतं.
हा, मग याचे गुणधर्म काय आहेत ह्याच्यात? म्हणजे स्निग्धता वगैरे जास्त प्रमाणात आहे,
हाय, आपलं हे भात आपलं इतर भातांच्या पेक्षा आपलं खायला ह्याला त्याला आपलं चांगलं असतं.
चांगला आहे.
हा, हे सरासरी असेल की एक 8 एक गुंठ रान असेल,
उत्पन्नाच्या दृष्टीने कसं आहे भात? हा
8 एक गुंठ रान असेल हे सगळं, तर एक 10 एक पोती भात होतं, 10-11 पोती भात होतं, होतच होतं.
हा, 10-11 पोत्यापर्यंत भात होत.
हा, होतं.
तुम्ही ही व्हरायटी किती वर्ष झालं करताय?
ते आता करतोय त्याला एक 4 वर्ष तरी झालं की, 4 वर्ष झालं.
4 वर्ष झाले.
हा,
म्हणजे 4 वर्ष ह्याच क्षेत्रात घेता का तुम्ही क्षेत्र बदललं कोण?
नाही, इथंच शक्यतो काय माहिती आहे का, ही एक तर गावंदरीचं रान आहे.
हा हा हा, बरोबर आहे.
हा, पाणी भरपूर असतं. हा, येणारं सगळं गावाचं पाणी किंवा असं पाणी हा पाहिजे तेवढा.
म्हणजे सेंद्रिय कर्ब पाहिजे तेवढा गावाचा सगळ्या शेतामध्ये येतोय,
काय शक्यतो जास्त असं रासायनिक खत वापरायची काय गरज भासत नाही. हा,
गरजच भासत नाही. बरोबर आहे.
काय
त्यामुळे जास्त प्रमाणात सगळं गावंदरीचं रान असल्यामुळे चांगलं उत्पन्न तुम्हाला मिळत असेल.
त्यामुळं चांगलं उत्पन्न येतं, भात बी चांगलं येतं आणि कंटिन्यू पाणी असते यात.
होय.
त्यामुळे हे जरा थोडंसं कसं भात लावावंच लागतं, पिरून जरा काय खास जमत नाही.
हे बियाणं तुम्हाला उपलब्ध कुठून झालं?
बियाणं आम्ही हे आणलं होतं, एक वेळ बघितलं होतं असं बाहेरच, त्यामुळे ते आम्ही इथूनच आणलं होतं नावावर असताना बियाणं.
हा,
काय तुळशी नाव आहे, तुळशी नाव आहे त्या, तुळशी आहे.
त्याचे जात तुळशी नाव आहे का? आणि उत्पन्नाचा उताराचा बघायला गेलं तर
ते आम्हाला इतर भातांच्या पेक्षा बऱ्यापैकी वाटलं, म्हणून आम्ही आता 2-4 वर्षाला हेच करतो, हेच करतो.
हेच करताय. खायला वगैरे कसं आहे भात?
खायला सुद्धा चांगला आहे भात.
मित्रांनो, इतर भातांपेक्षा ठराविक प्रमाणात जास्त उत्पन्न या भातापासून मिळतं. आणि हे बघायला गेल्यानंतर ना असं वाटतंय मित्रांनो की कोणता रोग वगैरे पडलाय का या भातावर, पण याचं अंगचा गुणधर्मच मित्रांनो याचा असा आहे की याचा कलर अशा पद्धतीने दिसतो, पण पुढे जाऊन ज्यावेळी ह्या भात भरलं जातं त्यावेळी त्याचं उत्पन्न मिळत असताना ते भात आपलं नॉर्मल जे भात असतं, इंद्रायणी आपण वेगळ्या व्हरायटी करतो त्या पद्धतीनेच दिसतं, पण सुरुवातीला हे असं दिसतं. आणि मित्रांनो, याच्यातला एक गुणधर्म असा आहे की हे तुळशी व्हरायटी, याच्यामध्ये साखरेचं प्रमाण कमी असतं. त्यामुळे काय होतं की ज्या लोकांना साखर आहे अशा लोकांना भात अवॉइड करतात. डॉक्टर लोक सांगतात की तुम्ही भात खाऊ नका, पण ही जी तुळशी व्हरायटी आहे हिच्यामध्ये साखरेचं प्रमाण कमी असल्यामुळे ज्या लोकांना शुगर आहे, साखर आहे, अशा लोकांना सुद्धा हा भात मित्रांनो चालतो. तर मित्रांनो, कसा वाटला हा तुम्हाला भात? पाहायला गेल्यानंतर ना कोणता रोग पडल्यासारखा किंवा इतर दुसरं पीक असल्यासारखं तुम्हाला वाटेल, पण हे जर तांदूळ असतं त्याचं भात मित्रांनो, हे भाताचं क्षेत्र संपूर्ण केलेलं आहे. आणि 8 गुंठ क्षेत्रामध्ये हे शेतकरी या ठिकाणी चांगल्या पद्धतीने शेती करून, हे तुम्ही रोपं लावून केले भात का पेरणी केली होती?
पेरणी नाही केलं, रोपं लावून केलेले.
रोपं लावून केलं होतं ना भात?
पहिलं असं तरू टाकलं होतं, नाही भात टाकलं होतं, परत ते उगून आल्यानंतर परत नंतर जरा घाणगुण काढून परत आम्ही लागण केलेले.
हा, तुम्हाला बियाणं किती लागले याला?
बियाणं आम्ही त्या घरचंच पेरलेलं होतं, पहिले आम्ही पिशवी आणली होती.
हा, तरी पण अंदाजे किती लागू शकते?
हां, एक आम्ही आता 2 पायली तरू टाकलं होतं.
2 पायली म्हणजे 10 किलो.
हां, मग त्यातलं हां 10 किलो, मग त्यातलं
मित्रांनो, 10 किलो बियाणं यांनी रोपासाठी लागवड केली होती.
हां हां आणि परत अशी पातळ एक एक काडी लावली होती.
म्हणजे तरू टाकलं होतं कधी तुम्ही भात?
तरू टाकलं होतं की आम्ही काहीतरी जूनलाच टाकलं होतं.
हा, जून मध्ये टाकलं होतं.
हां, टाकलं.
तिथून पुढे लागवडीला किती दिवसांनी आलं ते?
लागवडीला की 25 एक दिवसात.
25 दिवसात लागवडीला आलं. ह्या चिखल करून त्याच्यानंतर तुम्ही रोपांच्या मार्फत लागवड केलेली आहे.
हां, रोपांच्या मार्फत लागवड केली.
तर मित्रांनो, रोपांच्या मार्फत याची लागवड केलेली आहे. सुरुवातीला काय केलं जातं की एक छोट्याशा गादी वाफा करून साईडला रानाच्या त्याच्यामध्ये ते भाताचं बीज पेरलं जातं आणि तिथून पुढे मग त्याचं ज्या पद्धतीनं आपण ऊसाची आणि वांगी मिरचीची रोपांची लागण करतो त्या पद्धतीनं तिथनं ते ट्रान्सप्लांट केलं जातं. तिथून उपटून घेतल्यानंतरनं संपूर्ण या क्षेत्रामध्ये चिखल केला जातो. बैलांच्या साह्यानं असू द्यात, पॉवर ट्रिलरच्या, किंवा जर त्या मोठं रान असं छोटी रान असली तर तुम्ही हातानेच या ठिकाणी केलेला आहे चिखल.
हाताच्या.
तर तो चिखल केल्यानंतर ना त्या चिखलामध्ये याची लागण केली जाते. तर मित्रांनो, जर तुम्हाला हे भात आवडला असेल किंवा याचं बियाणं तुम्हाला नेक्स्ट टाइम लागणार असेल तर या शेतकऱ्यांकडून आपण तुम्हाला अवेलेबल करून देऊ शकतो. तर माहिती आवडली असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद. धन्यवाद.